अरे तुला कळत नाही गाडी बघायची? लगा बाहेर जायचं म्हणलं कुठे की या गाडीचा असला प्रॉब्लेम, आता काय करायचं?
अरे नवीन गाडी आहे शकऱ्या.
अरे लका मग गाडी का बंद पडली?
अरे शकऱ्या, ही जागाच खराब आहे.
ए जागा खराब बोलली आहे. जागा नाही खराब, तुझी गाडी खराब आहे.
नको तन तन करू, बोलावलाय मी मेकॅनिकल.
कवा यायचा?
<laughs> तर काय आला तर?
आला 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 वा, आता जीवा जीवा आला वा, बरं झालं आला ह्यो.
70,000.
अरे पप्प्या, यो 70,000 खर्च आहे गाडीला.
ए यार, 70,000 कशाचा?
70,000ची गाडी आहे ना.
हा, मग असं बोल की.
सगळ्या किमती माहिती तुम्हाला गाडीच्या.